मासेच मासे. तर नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सरसे सरसे स्वागत करते. तर मित्रांनो, आज ना मी दुसऱ्या नवीन एका गावात गेलो, हरकुळ गावात, आमचं बाजूचो गाव हा. तर मित्राकडे गेलोय आणि मित्र दाखवतोय बघा ओमकार, त्याच्याकडे गेलोय आज असेच गेलो. तर बघूया मासेमारी करून ह्याकडे काय रिझल्ट येतो कसलो. ह्याकडे सगळे दांडाळच असं तुमका दाखवतं. इल्या इल्या आम्ही चार काढलं, त्यातले ते एक खंय पळाली आणि हय असं ते बघतास ते बारके खैर गेले. हां, हे असं मीडियम साईजचे आहेत. ही बघ एक मोठी गावली आहे, ही तीन आहेत. खै हां, हे बघ, हे दोन, हे एक आणि एक काहीतरी मोठं मासं होतो, एवढं एवढं होतो. हे रे हे बघतास एवढं एवढं हात एवढं होतो, तो खाली पाण्यात पडलो. हय इल्लो वर काय रे खया <laughs>
उठू रे.
हो बरा मग बघला म्हणजे असं इकडे पण खवळ्याची डांडाळी सगळ्याची फिडिंग हा. तर बघूया कशा प्रकारचा व्हिडिओ होता. आणि माझ्याकडे बघू शकता समोर पूर्ण डोंगर असा, आकडे घर हा ह्या ओमकारचा. आणि इकडे समोर बघतास ते <clears throat> सगळे डोंगर धुक्या लागला. हे समोर इकडे धुक्या लागला तर एक शिंगोबाचा डोंगर आहे आणि ह्या पूर्ण तलाव हा. मे महिन्यात पूर्ण खाली आटता आणि आता इथपर्यंत भरतात हा. ओमकार पाणी पाणी कितपर्यंत लागतं रे वर?
पाणी याच्यावर येता.
हां, याच्यावर येता. तर काय सांगशील मग? लाईक शेअर सबस्क्राईब करूक सांग.
करता ते करती.
<laughs> जेंका करूचा ते करतील म्हणता. तर ओमक्यान दोन काढल्यानत आणि मी तीन चार काढलंय, एकूण सात आठ मासे झाले. <laughs> तर बघा कसं कशा प्रकारचा व्हिडिओ होता तो. लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. तर चला आज काहीतरी नवीन वेगळा बघ म्हणी इकडे इलय, बघूया काय गावता. चला मित्रांनो, व्हिडिओ बंद करता करता हे बघा लागलो हा ओमक्या का असो हातात धर फोटो घेतोय असं
गेलो.
देकडे तो फक्त हातात दे.
धर.
ती बघा तकडे पण पोर आहेत दोन तीन, ती उडवतो घरी गेलो. हय सोडतो हय असं त्याची वांगडी धर. ए तू काय पळत शान्या. आता मी मित्रांनो टाइमलॅप्स लावतोय, ते बघा एन्जॉय करा. आणि मासे किती दाखव प पकडतं ते दाखवतोय. तर चला पूर्ण एकदम भारी आहे निसर्ग हा, एक नंबर ना, वातावरणच भारी आहे. काय ओमक्या भरा म्हणजे घर बीर भरा तुझ्याकडे. मित्रांनो तुम्ही इलाज तर यावा कधी पण. आता मी एक घरी टाकलंय, काय लागतं बघूया. अडकली रे, अडकली. हे बघा आता परत लावतोय मी. चला बघा कशा पद्धतीत लावतो आणि कशा पद्धतीत मासे पकडतो. ही एक रॉड असा, हे पण तो <laughs> उपयोग नाही त्याचा, लूर बीर काय येत नाही तिका, ते असू द्याकडे. तर चला तर मित्रांनो हे बघताच ते, हे बघा किती आहेत ते, आमका मोजण्यासारखे नाही, अगणित ते. आणि त्याच्यातलं ह्यो असा तो सात किलोचा, ह्यो पंधरा किलोचा, ह्यो वीस किलोचा, म्हणजे जवळपास आम्ही <laughs> सत्तर ऐंशी असे किलो बिलो जाऊन. <laughs> तर काय नाही मित्रांनो, वीस एक मासे गावले, त्यातले चार पाच मासे खाली काही हरवले रानात ना, रानात ना काही दिसत पण नाहीत मासे हत ते. ह्यो काय करता काढता आणि इकडे टाकता माझ्याकडे, मी इकडे काढतोय खंय टाकते, तर कोणाक माहीत नाही खंय टाकतो काय ते. तर त्यामुळे काय आमका जमला नाही जास्त अशी उडूक. आमका हे दा दांडळ तर जास्त गाव आहे, कारण की ही लहान साईज आणि पटकन गावतात. तर कसं वाटलं व्हिडिओ तो कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा, ज्यांनी नाही केले त्यांनी व्हिडिओ बघून फायदो काय आवाज करा काहीतरी. तर आता आपण ओमक्याचं मनोगत व्यक्त करूया, सॉरी <laughs> ओमक्याचं मनोगत घेऊया. मग काय सांगतोस, काय रिझल्ट हा,
काय सांगाव, मासे ओढतात पण लागतच नाही घरी.
काय सांगतं
मग
लागलो ह्यायच्या आहे तुका मासे गावतात, जा तिकडे मध्ये जा, मध्ये जाऊन थंय पकड,
नाही सांगलास काय आता.
नको सांगू.
तर ओमको माझो मित्र लहानपणा. आम्ही असं हरकुळ गावात, हरकुळ गावात खय रे ए हरकुळ गावात खय गांगोवाडी.
अकरावीत अकरावीत आम्ही लहान होतो, बारावीत मोठे झालो. हम्म. गांगोवाडी.
आणि ह्यो ह्यो ओमकारच्या घरासमोर ह्यो स्पॉट हा, तू बघू शकतास. ह्या गणपती हे विसर्जन करतात काय रे?
हो.
खय करतात नगडीमध्ये पायऱ्यांवर गणपती विसर्जन करतात.
होय, पायऱ्यांवर. गणेश घाटच बोलतात त्याला.
हां हां, ह्यो गणेश घाट बरोबर. पण हे समोरचं व्ह्यू मस्त काय पण म्हणा तुम्ही, आमच्यापेक्षा भारी. स्वांग काढू नको रे, माका भिवतं.
अरे नाही, माशांना काढलंय.
हां हां, माशा ना काढल्या तर ते बघतात थंय पण परत त्यांका काय जाणार कोण गावला आता ते बघ, नंतर जाऊन बघूया.
त्यांका हैरीन गावली.
<laughs> हैरीन एकच पाऊस येता. मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ करू गेले तेव्हा पाऊस येता, काय विषय माका समजत नाही. आणि हे आमचे सत्तर ऐंशी किलोचे मासे आहेत. तर मित्रांनो बस असंच मस्करी म्हणून बोलताय, सगळ्यांनी सिरियसली घेऊ नको, घेतलंच तरी काय फायदा नाही. <laughs> तुमको हसता तकडे हा मनातल्या मनात, तो दाखवत नाही तुमका कारण की तो भीता. चला, पहिल्यांदाच असं व्हायचं, हस हसत बसत असो व्हिडिओ केलाय, कसं वाटलं तर सांगा. अशीच व्हिडिओ होय की एकदम सिस्टमॅटिकली होय <laughs> ते सांगा.
कधी तर रडता तू,
कोण काय
कधी तर रडते.
काय रडक्या. तर चला आपण पुढे बघूया, भेटूया काय गावता आणि किती आहेत ते.
कंटिन्यू कर.
हे आता बघू शकतास ते सात आठ आहेत बारके बारके, तर आणि सात आठ काढूया, मग व्हिडिओ आपण एंड करूया. हे समोर आता दिसता तुमका. हे काय समोर काय म्हणतात हे?
गणेश घाट
हे नाही समोर हा बाई डोंगर दोन, शिंगोबा, शिंगोबाच शिंगोबाच ना,
बाबा, ही सह्याद्रीची रांग हा.
ती माहीत आहे रे सोन्या. हां, हे शिंगोबाचा डोंगर आहे हो. ओमकार आपण मे महिन्यात जाऊया मग.
जाऊया ना.
हां, मग एकदा आपण मे महिन्यात जाऊया. ओमक्यान सांगलं ना, सांगल्याबरोबर आपण जाऊया. तर चला, अशीच व्हिडिओ बघूसाठी लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको, सबस्क्राईब करू विसरू नको. आणि बाजूची घंटी असा ती ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे पहिले जे जेवढे मी टाकेन व्हिडिओ ते पहिले तुमच्यापाशी येऊ काय आणि तुम्ही ते बघणार. मग हां मारशी. तर मित्रांनो झाली आमची फिशिंग. <laughs> तरी आम्ही वजाभर मासे मारलं, असतील अजून या रानात पण ते शोधू होय ते मारलो आम्ही ते. <clears throat> त्यांना हय टाकत, तुम्ही हय टाकायचे, हय ते फडफडत फडफडत काहीतरी जायत. तर कसं वाटलं व्हिडिओ तर कमेंट करून सांगा. तुमके काय म्हणतस?
काय म्हणा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा चांगली.
<laughs> हां, तर ओमके <laughs> तर ओमक्या सांगल्याप्रमाणे करा सगळा. आणि आता आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. तर बाय बाय, चला.
पुढच्या वेळी चांगले करीत व्हिडिओ.
हां. <laughs>